नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. इंडियामधील सगळ्यात मोठं 530 सूपर कार, विंटेज कार आणि सुपर बाईकचं एक्झिबिशन जे आहे ते ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे भरविण्यात आलेलं आहे आणि खूप सुंदर सुंदर या सुपर कार ज्या आहेत आपल्याला पाहायला मिळतात आणि या गाड्या पाहण्यासाठी आपण बघू शकतो ठाणेकरांची, आसपासच्या परिसरातील नागरिकांची प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि सुपर कार असतील, हायविंटेज कार असतील, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि हे भव्य दिव्य एक्झिबिशन आपण बघू शकतो ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे भरविण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात या गाड्या पाहण्यासाठी ठाणेकरांची, आसपासच्या परिसरातील नागरिकांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. भारतातील सगळ्यात मोठं जवळपास 530 सुपर कार, हायविंटेज कार येथे ठाणेकरांना पाहता येणार आहे. आपण बघू शकतो हे जबरदस्त असं एक्झिबिशन जे आहे ते ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे सुरू आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. 10 तारखेपासून खरं तर या एक्झिबिशनला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या ठिकाणी या सुंदर सुंदर सुपर कार्स ज्या आहेत आपल्याला पाहायला मिळतात आणि हे एक्झिबिशन पाहण्यासाठी ठाणेकरांची प्रचंड अशी गर्दी रेमंड ग्राउंड येथे होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि या आपण बघू शकतो जुन्या मर्सिडीज आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर असं हे कलेक्शन जे आहे ते रेमंडचं आपल्याला पाहायला मिळते आणि या सगळ्या गाड्या म्हणजे एकाच ठिकाणी भारतात पहिल्यांदाच या सगळ्या गाड्या ज्या आहेत ते पाहता येणारे. जवळपास 530 सुपर कार्स असतील, हायविंटेज कार असतील, स्पोर्ट्स बाईक असतील आपल्याला पाहायला मिळतं. ऑटो फेस्टिवलचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि या सुंदर सुंदर गाड्या ठाणेकरांना पाहायला मिळतात. आज रविवारचा दिवस आहे, त्यामुळे प्रचंड अशी गर्दी जी आहे ती एक्झिबिशन पाहण्यासाठी झालेली आपल्याला पाहायला मिळते. हा मर्सिडीजचा आपण बघू शकतो सेशन आपल्याला पाहायला मिळतं. खूप जुन्या जुन्या गाड्या आहेत ते आपल्याला हायविंटेज कार जे आहेत त्या पाहायला मिळतात. सुपर कार्स असतील, सुपर बाईक्स असतील, याचं हे भव्य दिव्य आयोजन जे आहे ते करण्यात आलेले हे एक्झिबिशन आपल्याला पाहायला मिळतं आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ठाणेकरांचा आपल्याला मिळताना एक्झिबिशनला पाहायला मिळतोय. खूप सुंदर सुंदर या कार्स आहेत आणि हायविंटेज कार आहेत आणि या पाहण्यासाठी एकच ठाणेकरांची आणि कार प्रेमींची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. ग्लोस्टर कार आपण जुन्या काळात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण बघू शकतो हे एक्झिबिशन पाहण्यासाठी एकच गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. 10 जानेवारी ते 12 जानेवारी हे एक्झिबिशन ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे सुरू आहे. इंडियामधील सगळ्यात मोठं आपल्याला हे एक्झिबिशन म्हणावं लागेल. इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्डमध्येही याची नोंद जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो या चित्रपटामध्ये आपल्याला या गाड्या पाहायला मिळतात, अगदी त्याचप्रमाणे या प्रत्यक्ष गाड्या ज्या आहेत ते पाहायला मिळतात. आणि महत्त्वाचं म्हणजे भारतातील हे सगळ्यात मोठं एक्झिबिशन जे आहे ते आपल्या ठाण्यात सुरू आहे. आज शेवटचा दिवस आहे एक्झिबिशन पाहण्यासाठी आणि इथे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. खूप सुंदर सुंदर या सुपर कार्स ज्या आहेत ते येथे तुम्हाला पाहता येणार आहेत आणि हे एक्झिबिशन पाहण्यासाठी ठाणेकरांची एकच गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. सगळ्या हाय प्रोफाईल्स, हाय विंटेज या कार्स आपल्याला पाहायला मिळतात आणि या गाड्यांसोबत फोटो काढण्यासाठी ही प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी ठाणेकरांची होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकतो चित्रपटामध्ये ही कार आपण बऱ्याच वेळा पाहिली आहे. प्रत्यक्ष येथे रेमंडला आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळणार. महत्त्वाचं म्हणजे सर्वांसाठी एक्झिबिशन फ्री आहे, येथे मोफत प्रवेश सगळ्यांना देण्यात येतो आणि आज रविवार निमित्त प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या सुंदर सुंदर गाड्या ज्या आपण अनेकदा चित्रपटांमध्ये पाहतो, हॉलिवूडच्या चित्रपटांमध्ये पाहतो, त्या सुंदर सुंदर गाड्या ठाणेकरांना प्रत्यक्ष पाहता येणार आहेत. आणि हे सुंदर असं एक्झिबिशन जे आहे ते ठाण्यात भरविण्यात आलेलं आहे. भारतात पहिल्यांदाच एवढा सुपर कार्स आणि हाय विंटेज कार एकाच ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे, पाहायला मिळणार आहे. आणि हे भव्य दिव्य आपण बघू शकतो आयोजन भारतात प्रथमच ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे करण्यात आलेलं आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सुंदर अशा एक्झिबिशनला ठाणेकरांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. काही वेळापूर्वीच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील, ते या ठिकाणी आले, त्यांनीही या एक्झिबिशनचा आनंद घेतला आहे. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची गर्दी या एक्झिबिशनला होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण आणखीन पुढे जाणार आहोत. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून या एक्झिबिशनची ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवणार आहोत. तरुणांची एकच गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. हे एक्झिबिशन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणे असेल, दुरून दुरून लोक ठाण्यातील रेमंड ग्राउंड इथे येताना आपल्याला पाहायला मिळतं. समोरच्या दृश्यांमध्ये बघू शकतो या सुपर कार्स आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा आपण चित्रपटांमध्ये या गाड्या पाहतो आणि येथे आल्याच्या नंतर प्रत्यक्ष आपल्याला या गाड्या या ठिकाणी पाहता येणार आहे. आणि या सुंदर अशा क्षणाचा आनंद घेताना मोठ्या प्रमाणात गाडीप्रेमी लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि या खूप सुंदर सुंदर गाड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अनेक जण आपल्या मोबाईलमध्ये हा क्षण या गाड्यांचे फोटो टिपताना आपल्याला पाहायला मिळतात. रेमंडच्या मैदानावर हे भव्य दिव्य आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि येथे आपण बघू शकतो या सुपर कार्स आपल्याला पाहायला मिळतात आणि 1970 मधली ही गाडी आपल्याला समोर पाहायला मिळते. अनेकदा चित्रपटांमध्ये आपण या गाड्या आजवर पाहिल्या असेल, परंतु भारतातलं सगळ्यात मोठं हे एक्झिबिशन आपल्या ठाणे शहरामध्ये भरविण्यात आलेलं आहे आणि येथे या गाड्या पाहण्यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात एकच ठाणेकरांची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण बघू शकतो या सगळ्या सुपर कार असतील, हायविंटेज कार असतील आपल्याला ठाण्यात एकाच ठिकाणी पाहता येणार आहे आणि अनेक जुन्या गाड्याही आपण इथे बघू शकतो आपल्याला पाहायला मिळतात. आणि फोर्डच्या या सुपर ड्युटी कार असेल आपण बघू शकतो. अनेकदा आपण चित्रपटामध्ये या गाड्या पाहतो, त्या प्रत्यक्ष येथे आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळणारे अँबॅसिडर ही जुनी कार या ठिकाणी पाहायला मिळते. गौतम सिंगानिया जे रेमंड ग्रुपचे सर्वेसर्वा आहेत त्यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज आपण बघू शकतो शेवटचा दिवस असल्यामुळे रेमंडच्या या ग्राउंडमध्ये हे एक्झिबिशन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. सगळ्या इम्पॉर्टंट आणि सुपर कार्स इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण आणखीन पुढे जाणार आहोत. पुढचंही एक्झिबिशन आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह जे आहे ते पोहोचवत आहोत. हे अत्यंत महत्वपूर्ण आपण बघू शकतो एक्झिबिशन म्हणावं लागेल आणि या महत्वपूर्ण एक्झिबिशनची ही अत्यंत महत्वपूर्ण अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आपण आणखीन पुढे जाणार आहोत. आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे या ठिकाणी पहिलं मैदान आहे आणि पुढे जाऊनही आणखीन एक्झिबिशन आहे, जिथे हेलिपॅड आहे तिथेही एक एक्झिबिशन आहे, तेही आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह दाखवणार आहोत. येथे आल्याच्या नंतर तुम्हाला जे रेमंडचं शोरूम आहे त्याच्या शेजारून प्रवेशद्वार असणार आहे आणि आतमध्ये आल्याच्या नंतर आपण बघू शकतो या सुंदर सुंदर कार्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि महत्वाच्या गाड्या आणखीन पुढे आहे. आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत हे अत्यंत महत्वपूर्ण एक्झिबिशन जे आहे ते लाईव्ह पोहोचवत आहोत. आज रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची गर्दी झालेली आहे. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि तेथील एक्झिबिशनही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आज रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होताना पाहायला मिळते. भाई, आप कहाँ से आए हो?
हम वसई से आए हैं, वसई.
वसई से देखने के लिए आए. देखे आपने कार देखे?
हाँ, बहुत मस्त.
पसंद पसंद है?
हाँ.
कौन सी कार अच्छी लगी?
फोर्ड का जो है ना वहाँ पे ट्रक, वो वाला.
नक्कीच आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात दुरून दुरून लोक इथे आले आपल्याला पाहायला. तुम्ही कुठून आले?
ठाणे.
ठाण्याहूनच आले. गाड्या बघितल्या का?
हा, बघितलं ना.
कोणती गाडी आवडली?
पोर्शे, BMW M5 और कंपटीशन बहुत सी कार्स हैं.
नक्कीच आपण बघू शकतो.
काय हाय, काय हाय!
इथं आल्याच्या नंतर कसा फील झाला?
खूप असं वाटतं की जन्नत दिसली मला समोर. लिटरली खूप बरं वाटतंय. Thank you Raymond, thank you so much. काय काय दाखवलं तुम्ही आम्हाला.
दादा, कसा आनंद होतो इथे गाड्या बघितल्याच्या नंतर?
म्हणजे
आम्ही हे सर्व गेम मध्ये बघितलेलं, रिअल लाईफ मध्ये कधी बघितलं नव्हतं हे सर्व.
हा बरोबर,
तर आम्हाला फर्स्ट टाइम आहे हे सर्व बघणं. ऍक्च्युली आम्हाला नॉलेज पण येते की हॉर्स पॉवर काय असतं, व्हील्स काय असतात, सर्व वेगळे वेगळे गोष्टी समजते आम्हाला. तर खूप आनंदी वाटतंय. ठाणेमध्ये फर्स्ट टाइम हे रेमंड्स हे आम्हाला दाखवलंय. आम्ही हे सर्व मरीन्सला बघायचो, हे सर्व मरीन साईडला बघायचो एवढे सर्व, म्हणजे एक दोन गाडी दिसायचे, पण एकत्र एवढी गाडी की एक गाडी पेक्षा बघितलं दुसरी गाडी अजून, म्हणजे आम्हाला खूप आनंद वाटतंय. आणि thank you, thank you Raymond.
नक्कीच आपण बघू शकतो रेमंडच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. आज प्रचंड गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. कोण आला?
नहीं रे, अलाउड नहीं है, आगे से एंट्री है.
गौतम सिंघानिया को कॉल करू क्या रे? आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात आज ठाणेकरांची गर्दी होताना पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात दुरून दुरून ठाणेकर इथे येताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि तेथीलही एक्झिबिशन जे आहे ते आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवणार आहोत. सर, कुठून आले आपण? किधर से आप?
मुलुंडवरून आलो आम्ही.
मुलुंडवरून आले. सर, एक्झिबिशन पाहिलं, कसा आनंद होतो?
चांगला होता एक्झिबिशन, शोकेस पण चांगला होता आणि एक्झिबिशन पण चांगला होता.
ज्या गाड्या आपण चित्रपटात किंवा गेममध्ये पाहतो त्या प्रत्यक्ष पाहायला मिळाल्या, कसं वाटलं?
चांगलं वाटलं. मला मुलासाठी आलो मी.
मुलासाठी आलं.
हा.
नक्कीच आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते दुरून दुरून गाड्यांवरती प्रेम करणारे लोक इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण आणखीन पुढे जाणार आहोत. जो रेमंडचा हेलिपॅड आहे तिथेही एक्झिबिशन भरविण्यात आलेलं आहे, ते देखील आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवणार आहोत. कारण की मैदान मोठं असल्यामुळे चालत जावं लागतंय. पहिल्या ग्राउंडमधली दृश्य आम्ही आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह दाखवली. आता आणखीन पुढे जाणार आहोत, तेथीलही हायविंटेज कारची ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवणार आहोत. दादा, कुठून आले तुम्ही?
घाटकोपर.
घाटकोपरून आले.
हो.
कसं कळलं तुम्हाला एक्झिबिशन विषयी?
आम्ही रील्स मध्ये बघितलं, then मग आम्ही इथे आलो व्हिजिटला.
कसं वाटलं इथे आल्याच्या नंतर?
खूप छान वाटलं. आता बघतोच आहे, पण गर्दी खूप आहे. आज संडे आणि लास्ट दिवस आहे, त्यामुळे गर्दी खूप जास्त आहे इथे.
ज्या गाड्या आपण पिक्चर मध्ये, गेम मध्ये बघतो त्या प्रत्यक्ष बघायला मिळतात.
हो हो, खूप छान वाटतंय आणि खूप चांगला प्रतिसाद आहे.
तुम्ही कुठून आले?
घाटकोपर सेम.
सेम घाटकोपरून आले. इथे माहित होतं तुम्हाला, कसं कळलं?
आम्ही रील्समध्येच बघितलं आणि संगती झालो आम्ही दोघे.
कसं इथे आल्याच्या नंतर गाड्या पाहिलं, कसं वाटलं?
खूप मजा आली बघायला. जे आपण पिक्चरमध्ये पाहिले होते, पहिल्यांदा आम्ही लाईव्ह बघतोय ना, ती मजा आली बघायला.
नक्कीच ज्या गाड्या आजपर्यंत चित्रपटात आणि गेम झोन मध्ये पाहिल्या त्या प्रत्यक्ष पाहायला मिळाल्या, त्यामुळे आनंद होतोय. भाई, आप कहाँ से आए हो? डोंबिवली. तुम्हाला कसं कळलं एक्झिबिशन विषयी?
हे इंस्टावर कळलं.
इंस्टावर.
हो.
इकडे राईट साईडला.
इंस्टावर.
इथे गाड्या बघितलं, कसा आनंद झाला?
मस्त, एकदम चांगले आहेत.
अजून काय बघितलं नाही, अजून मध्ये.
म्हणजे अजून गाड्या पाहायच्या आहेत. आम्हीही प्रेक्षकांना ठाण्याच्या माध्यमातून या एक्झिबिशनची ही दृश्य लाईव्ह पोहोचत मोठ्या प्रमाणात.
दिखाए ना, वो झाँकते रखा।
आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि हे एक्झिबिशन जे आहे ते बघण्यासाठी दुरून दुरून लोक आलेले आहेत. ज्या गाड्या त्यांना पाहता नाही आल्या त्याविषयी ते बोलतायत. आपण आणखीन पुढे जाणार आहोत. खरं तर हे मैदान प्रचंड मोठं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे आल्याच्या नंतर थोडं चालावं लागणार आहे. आणि जो रेमंडचा हेलिपॅड आहे तिथे आपण आता जाणार आहोत आणि तिथेही या गाड्यांचं मोठं एक्झिबिशन जे आहे ते पाहायला मिळणार आहे. आणि मग बघू शकतो इथे प्रचंड अशी गर्दी जी आहे ती ठाणेकरांची झालेली आपल्याला पाहायला मिळते. आसपासच्या परिसरातील दुरून दुरून नागरिक येथे हे एक्झिबिशन पाहण्यासाठी आले. तर आम्हीही आता ठाणे लाईव्हच्या माध्यमातून या एक्झिबिशनची, या गाड्यांची ही सगळी दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. येथे सुपर कार्स आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रत्येक गाडीची माहिती इथे देण्यात आलेली आहे. समोरची ही फरारी 430 कार आपल्याला पाहायला मिळते. सोबतच अनेक सुपर कार्स आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि आपण इथे पाहू शकतो की खूप सुंदर सुंदर गाड्या, सुपर कार्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि हे भन्नाट असं एक्झिबिशन जे आहे ते आपल्या ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुपर सुपर कार जर तुम्ही आपण बघू शकतो आजवर अनेक गेममध्ये आणि चित्रपटांमध्ये या गाड्या आपण पाहिलेल्या आहेत, परंतु या एक्झिबिशनला आल्याच्या नंतर आपण बघू शकतो प्रत्यक्षात या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. महत्वाचं म्हणजे एक्झिबिशन सर्व नागरिकांसाठी फ्री आहे. इथे कोणत्याही प्रकारचा प्रवेश फी आकारली जात नाही आणि या गाड्यांसोबत फोटो टिपताना आपल्याला मोठ्या प्रमाणात तरुणाई पाहायला मिळते. अनेक सुंदर सुंदर गाड्या, जिप्सी आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि या गाड्यांसोबत फोटो टिपताना अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात. सुपर कार आणि हायविंटेज कारचं हे भव्यदिव्य आयोजन भारतात प्रथमच आपल्या ठाण्यात होत आहे. रेमंडच्या माध्यमातून आपण बघू शकतो हे भव्य दिव्य आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि हे पाहण्यासाठी प्रचंड अशी गर्दी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक important car, super car, high vintage car आपल्याला इथे पाहायला मिळतात. या गाड्यांसोबत फोटो टिपण्यासाठी अनेकांची गर्दी इथे होते. अनेक सुपर कार्स इथे आपल्याला पाहायला मिळतात, आपण बघू शकतो.
आणि या एक्झिबिशनचं इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये जे आहे ते नोंद करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो खूप सुंदर सुंदर या सुपर कार्स आपल्याला इथे आल्याच्या नंतर पाहायला मिळणार आहे. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि ही संपूर्ण एक्झिबिशनची दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह जे आहे ते पोहोचवत आहोत. मोठ्या प्रमाणात या गाड्या पाहण्यासाठी दुरून दुरून लोक इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा ज्या गाड्या आपण चित्रपटामध्ये पाहतो, अनेकदा गेममध्ये पाहतो, त्या गाड्या इथे आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्यक्ष पाहता येणार आहे. आणि 10 जानेवारी ते 12 जानेवारी हे एक्झिबिशन जे आहे ते ठाण्यात सुरू आहे. या सगळ्या सुपर कार्स आपल्याला पाहायला मिळतात.
तू खराब कर दे गाड़ी, उसने नाम लिख दिया, हो गया, सही है.
सर, आप कहाँ से आए हो?
हम आए IIT Bombay से.
मुंबई से आए. आपको कैसे पता चला एग्जीबिशन के बारे में?
हमने देखा ऑटो कार के इंस्टाग्राम पेज पे, तो हम लोग वहां से देखे और फिर आज के दिन टाइम निकाल के आए.
इधर आने के बाद मतलब जो सुंदर सुंदर कार्स देखी आप, कैसा लगा आपको?
बहुत अच्छा लगा. ये सब गाड़ियां हमने या तो गेम्स में देखी है या मूवीज में देखी है, अभी रियल लाइफ में देख रहे हैं. एक दिन एक घर में खड़ी होगी तो और मजा आएगा.
नक्कीच आपण पाहू शकतो हे एक्झिबिशन पाहण्यासाठी मुंबईहून मोठ्या प्रमाणात लोक इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. या एक्झिबिशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनोख्या गाड्या ज्या आहेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आपण बघू शकतो या सगळ्या सुंदर सुंदर सुपर कार्स, हायविंटेज कार्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि हे एक्झिबिशन आपण बघू शकतो, भन्नाट असं एक्झिबिशन इथे सुरू आहे. समोर आपण बघितलं तर ही रॉयल रोजची ही सुंदर अशी कार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या कार सोबतही आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात फोटो काढण्यासाठी रोल रॉयलची ही कार आपण सुंदर सुंदर बघू शकतो. एकच गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. सुंदर सुंदर सुपर कार्स आपल्याला पाहायला मिळतात.
अनेक मोठमोठ्या कंपन्यांच्या कार्स आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि एक्झिबिशनची ही सगळी दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पोहोचवत आहोत. अनेकदा चित्रपटांमध्ये, गेम झोनमध्ये आपण ज्या गाड्या पाहतो त्या प्रत्यक्षात ज्या आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हे एक्झिबिशन सर्व प्रेक्षकांसाठी खुलं आहे. महत्वाचं म्हणजे 10 जानेवारी ते 12 जानेवारी म्हणजे आज या एक्झिबिशनचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज प्रचंड अशी गर्दी इथे होताना आपल्याला पाहायला मिळते. डोळे दिपवणारं हे भव्य दिव्य एक्झिबिशन म्हणावं लागेल आणि तब्बल 530 इम्पोर्टेड कार्स, बाईक्स, हायविंटेज गाड्या इथे या एक्झिबिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपणही कार्स लवर असाल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट जी आहे ती आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह घेऊन आलेलो आहोत आणि हे एक्झिबिशन पाहण्यासाठी आज एकच गर्दी ठाणेकरांची होताना आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात ठाणे असेल, मुंबई असेल, दुरून दुरून लोक हे एक्झिबिशन पाहण्यासाठी येत आहेत आणि आणखी आपण पुढे जाणार आहोत आणि या सुपर कारची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. ज्या गाड्या आजवर आपण अनेकदा चित्रपटामध्ये, गेम्समध्ये पाहतो त्या प्रत्यक्ष तुम्हाला ठाण्यात पाहायला मिळणारे तब्बल 530 सुपर कार असतील, हायविंटेज कार असतील, ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि हे भन्नाट असं एक्झिबिशन आपल्या ठाण्यात सुरू आहे आणि हे पाहण्यासाठी प्रचंड अशी गर्दी आज होताना आपल्याला पाहायला मिळते. हे भन्नाट असं एक्झिबिशन आपल्या ठाण्यात प्रथमच भरविण्यात आलेलं आहे. भारतातलं सगळ्यात मोठं हे एक्झिबिशन म्हणावं लागेल आणि इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्डमध्येही या एक्झिबिशनची नोंद करण्यात आलेली आहे. 530 सुपर कार असतील, हायविंटेज कार असतील, सुपर बाईक्स असतील, या एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हे पाहण्यासाठी जे आहे ते प्रचंड अशी गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते.
आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि एक्झिबिशनची ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पोहोचवत आहोत. अनेकदा या गाड्या आपण चित्रपटांमध्ये पाहतो, गेम झोनमध्ये पाहतो आणि आपण बघू शकतो या गाड्यांसोबतचे फोटो टिपताना मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची एकच गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात आपल्याला सुपर कार्स इथे पाहायला मिळतात आणि त्या गाड्यांसोबत फोटो टिपताना अनेक लोक आपल्याला इथे पाहायला मिळतात. अनेकदा रेसिंगमध्ये ज्या गाड्या धावताना आपल्याला पाहायला मिळतात त्याही इथे ठेवण्यात आलेल्या आहेत आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो हे एक्झिबिशन पाहण्यासाठी लोकांचा आपल्याला इथे पाहायला मिळतो. तुम्ही पण जर या एक्झिबिशनला भेट देऊ इच्छित असाल तर ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे सुरू असलेल्या या एक्झिबिशनला आत्ताच भेट द्या. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.